पिंपोडे बुद्रुक भावेनगर परिसरातील शेतकरी सध्या तीव्र संकटात सापडले आहेत. शेतीला देण्यात येणारी वीज थेट खडी क्रशर यंत्रणांकडे वळवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे शेतीवाहिनीवर तासनतास वीज पुरवठा खंडित राहत असून पिके पाण्याअभावी वाळू लागली आहेत. यामुळे ऊस, भाजीपाला यांसह सर्वच हंगामी पिकांचे नुकसान होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की शेतीची वीज बंद ठेवून क्रशरला पुरवठा केला जातो. आम्ही दिवसभर बसूनही पिकांना पाणी देऊ शकत नाही. या परिस्थितीचा जोरदार निषेध म्हणून भावेनगरमधील शेतकऱ्यांनी खडी वाहतूक करणाऱ्या डंपरांना अडवून वाहतूक पूर्णपणे रोखली. घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधत हा प्रकार तातडीने बंद करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की शेतीवाहिनीवरील वीज पुरवठा तत्काळ सुरू करून क्रशरकडे वळवणे थांबवले नाही तर आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. भावेनगर परिसरात पिके वाचवा, शेतकरी वाचवा अशी मागणी प्रचंड वेगाने जोर धरत आहे.
डोंबाळे फीडरची लाईट आमची पूर्णपणे खडीकेशरला दिलेली आहे यांनी. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? हे दिवसात आम्हाला 4 तास देतात आणि 4 तासातनी लाईट 15 मिनिटं टिकती. माणूस बिना भाकरीचा दाऱ्यावर जाऊन बसतोय, रात्रीचा बिबट्या येतोय. नेमकं कोणाकोणाची अडचण कशी कशी सोडवायची हे आम्हाला सांगावं ना त्यांनी इथं साहेबांनी येऊन, बाबा असा प्रॉब्लेम झालाय, नेमका लाईटीचा ह्यो घोटाळा झालाय, तो घोटाळा झालाय, मग त्याच्यावर त्यांनी मार्ग काढायचा का आम्हाला कळतोय. कधी वायरमॅन आलाय का सांगा त्यांनी, सांगा हो, 4-4 दिवस शेतकरी मागं लागतोय की बाबा ही डिवो तुटलाय, जंप तुटलाय, त्याला काय करायचं माणसानी? हा, ते तर शेतकऱ्याला म्हणतात टाका आता कळकाटानी. ही शेतकऱ्याचं काम आहे का जंप टाकण्याचं कळकाटानी?